जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल Daily प्रश्नावली सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी Daly पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकांच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. आपल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस होता, सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक तीन जानेवारी अठराशे एकतीस, पर्याय क्रमांक दोन बारा जानेवारी अठराशे एकतीस, पर्याय क्रमांक तीन तेरा जानेवारी अठराशे एकतीस, पर्याय क्रमांक चार एकतीस जानेवारी अठराशे एकतीस. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक एक तीन जानेवारी अठराशे एकतीस. प्रश्न क्रमांक एकशे बावीस होता, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून कधीपासून साजरा केला गेला? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून, पर्याय क्रमांक दोन इसवी सन दोन हजारपासून, पर्याय क्रमांक तीन इसवी सन दोन हजार पाचपासून, पर्याय क्रमांक चार इसवी सन दोन हजार एकवीसपासून. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक एक इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस होता, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस महिला शिक्षक दिन म्हणून कधीपासून साजरा केला जातो? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक सन एकोणीसशे सत्तेचाळीसपासून, पर्याय क्रमांक दोन सन दोन हजार एकपासून, पर्याय क्रमांक तीन सन दोन हजार एकवीसपासून, पर्याय क्रमांक चार सन दोन हजार बावीसपासून. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन सन दोन हजार एकवीसपासून. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस होता, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे झाला? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक पुणे जिल्ह्यातील फुरसुंगी येथे, पर्याय क्रमांक दोन कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे, पर्याय क्रमांक तीन पुणे जिल्ह्यातील नायगाव येथे, पर्याय क्रमांक चार सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन पुणे जिल्ह्यातील नायगाव येथे.
प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस होता, सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा केव्हा सुरू केली? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये, पर्याय क्रमांक दोन एक जून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये, पर्याय क्रमांक तीन एक मे अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये, पर्याय क्रमांक चार एक एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक एक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून Daly अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नावली सदरमधील तथागत गौतम बुद्ध यांच्यावर आधारित पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकतीस आहे, तथागत भगवान गौतम बुद्ध यांना इसवी सन पूर्व कितीमध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दिव्य ज्ञानप्राप्ती झाली? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक इसवी सन पूर्व चारशे अठ्ठावीसमध्ये, पर्याय क्रमांक दोन इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसमध्ये, पर्याय क्रमांक तीन इसवी सन पूर्व सहाशे अठ्ठावीसमध्ये, पर्याय क्रमांक चार इसवी सन पूर्व तीनशे अठ्ठावीसमध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे बत्तीस आहे, तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी धर्ममार्गाच्या मुख्य पायऱ्या किती सांगितल्या आहेत? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक तीन पायऱ्या, पर्याय क्रमांक दोन चार पायऱ्या, पर्याय क्रमांक तीन पाच पायऱ्या, पर्याय क्रमांक चार सहा पायऱ्या. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे तेहतीस आहे, तथागत भगवान गौतम बुद्धाने किती आर्यसत्य सांगितले आहेत? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक दोन आर्यसत्य, पर्याय क्रमांक दोन चार आर्यसत्य, पर्याय क्रमांक तीन तीन आर्यसत्य, पर्याय क्रमांक चार पाच आर्यसत्य.
वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे चौतीस आहे, बौद्ध धम्माचा पाया कशावर आहे असे म्हटले जाते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पंचशील, पर्याय क्रमांक दोन दहा पारामिता, पर्याय क्रमांक तीन चार आर्यसत्य, पर्याय क्रमांक चार दहा शील. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पस्तीस आहे, किती गुणांचा विकास केल्यास माणसाला बोधिसत्व होता येते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक तीन गुणांचा, पर्याय क्रमांक दोन पाच गुणांचा, पर्याय क्रमांक तीन आठ गुणांचा, पर्याय क्रमांक चार दहा गुणांचा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी अकरा जुलैचा आपल्या Daily प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.